हॅलो, नमस्कार. वर्षा रेसिपीजमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. तर आता बघा, आंब्याचं सीझन चालू झालेला आहे आणि आंबा म्हटलं तर सगळ्यांचा आवडता. तर तुमच्याकडे झालेला आहे का आमरस? तर आज मी देवगड हापूसचा असा माझ्या पद्धतीने आमरस मी बनवणार आहे. तर चला, उशीर न लावता आता आपण सुरुवात करूया. तर आता इथे मी देवगड हापूस आंबा घेतलेला आहे आणि आज मी सात ते आठ आंब्यांचा आमरस दाखवणार आहे. तर हे आंबे मी आता सर्वात प्रथम स्वच्छ धुवून घेणार आहे. म्हणजे त्याच्यावर जे काही चीक वगैरे असतो तर तो स्वच्छ आपल्याला पहिले सर्वात प्रथम धुवून घ्यायचेत आंबे आणि त्यानंतर मग आता आपण आंब्यांचा रस बनवणार आहोत. तर आता हे आंबे मी सात ते आठ पेटीतून काढून घेतलेले आहेत आणि बाकी पुन्हा आपल्याला हे पेटी व्यवस्थित अशी पॅक करून ठेवायची आहे. आणि फ्रीजमध्ये आंबे ठेवायचे नाही, कारण साल काळी पडते आणि आंबेही क फ्रीजमध्ये ठेवल्याने थोडे काळसर असे होतात, त्यामुळे बाहेरच ठेवायचे. आता गरमी आहे आणि फ्रेश असे आंबे मी घेतलेले आहेत. तर बघा, तर हे सर्वात प्रथम आपल्याला स्वच्छ असे धुवून घ्यायचे आहेत, जेणेकरून त्याच्यावर जो चीक वगैरे असतो तो आपल्याला व्यवस्थित असा काढून घ्यायचा आहे, म्हणजे धुवून घ्यायचे स्वच्छ. तर आता हे आंबे मी पहिले धुवून घेते आहे आणि हापूस आंबे आहे, देवगड हापूस आहे आणि अगदी फ्रेश आहे. तर आज मी तुम्हाला माझ्या पद्धतीने आमरस असा दाखवत आहे, त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला जास्तीत जास्त शेअर करा. तर आता सर्वात प्रथम आंबे आपण स्वच्छ धुवून घेतले. त्यानंतर आता मी इथे साल काढते बघा. आंब्याची साल काढून जी वरची साल आहे ना, म्हणजे आपल्या आपण पिकलेले आंबे घेतलेले आहेत आणि जी वरची साल आहे ती अलगद लगेच निघू निघते, तर त्यामुळे ती वरची साल काढून घ्यायची आपल्याला. सगळ्या आंब्यांची मी आता साल काढून घेणार. तर वरच्यावर साल काढल्याने काय होतं की आंब्याचा भाग जो गर असतो तो तो व्यवस्थित आपल्याला असा कट करता येतो सुरीने. आणि पहिले बघा, आता आंबे आपण असं पिळून आंब्याचा रस केला जात असायचा, परंतु आता बघा आंब्याचा रस मी कसा बनवते की आंब्याचा हा जो गर आहे तो असा जो वरचा पल्प आहे तो सुरीने आपल्याला असा काढून घ्यायचा, असे काप करायचे. साल काढल्यानंतर जो पल्प आहे तो असं सुरीने काप करून आपल्याला सगळीकडनं काढून घ्यायचा आहे. जी कुई आहे ती व्यवस्थित आपल्याला वरचा जो भाग आहे गर, जो पल्प आहे आंब्याचा तो कसा एका बाऊलमध्ये काढून घ्यायचा आहे. तर आता सगळ्या आंब्यांचा मी असा काढून घेते आणि नंतर आपल्याला पुन्हा ते मिक्सरला फिरवायचं आहे. तर आता इथे मी व्यवस्थित असं सगळीकडनं काढून घेते बघा कुईचं. आणि कुई पण तुम्ही हवं तर पा थोडं थंड पाण्यामध्ये कुईसुद्धा धुवून तुम्ही ते पाणी आमरसामध्ये ॲड करू शकता. तर इथे मी दुधाचा वापर केलेला नाही आहे, कारण बिना दुधाचासुद्धा आमरस खूप छान चवीला लागतो. तर काही ठिकाणी दूध ॲड करतात, परंतु इथे मी दुधाचा वापर केलेला नाही आहे. मी फक्त थंड पाण्याचा वापर करणार आहे थोडासा, तो तुम्हाला पुढे पाहायलाच मिळेल. तर आता इथे मी काप करून घेते आहे आणि हे काप आपल्याला एका बाऊलमध्ये असे सगळं त्याचा जो पल्प आहे आंब्याचा तो पूर्ण गर काढून घ्यायचा आहे आणि नंतर मिक्सर जारमध्ये आपल्याला ग्राइंड करायचं आहे. तर थोडी थोडी साखर ॲड करायची. तर इथे मी एक छोटी मीडियम साईजची वाटी साखर घेतलेली आहे आणि आंबे गोडच असतात, परंतु थोडी साखर ॲड केली ना की चव खूप छान लागते. आणि थोडंसं थंड पाणी ॲड करायचं आहे. तर थोडं थंड पाणी ॲड करून काही वेळेला काय होतं, खूप घट्ट असेल तर काही ठिकाणी बघा आमरस करण्याची वेगवेगळी पद्धत असते. काही जण काय करतात की फक्त आंब्याचा ग जो गर असतो तो मिक्सरला फिरवून तसाच आम आमरस बनवतात आणि आणि साखर वगैरे काहीच ॲड करत नाही, परंतु थोडी साखर टाकली ना तर गोडी पण येते आमरसाला आणि आमरस खूप छान असं रुचकर स्वादिष्ट बनतो. तर आता इथे मी थोडंसं थंड पाणी ॲड केलं आहे, जास्त पण करायचं नाही आहे. आणि त्यामध्ये मी वेलची पूड टाकलेली आहे. वेल वेलची पूड टाकल्यानंतर आपल्याला पुन्हा सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये बघा थोडंसं मीठ पण टाकायचं. मिठाने चव खूप छान लागते. तर इथे मी ब्लॅक सॉल्टचा वापर केलेला आहे, कारण आंबा हा पचायला जड आहे, उष्ण असतो, गरम पडतं, त्यामुळे आपल्याला इथे ब्लॅक सॉल्टचा वापर करायचा आहे जेणेकरून पोटाला त्रास झाला नाही पाहिजे. आणि यामध्ये मी थोडासा ओवा पण टाकते. तर लहान मुलांना पण पोटाला त्रास होतो जास्त आमरस खाल्ल्याने आणि आमरसाने उष्ण असल्यामुळे गरम पडतं पोटामध्ये, त्यामुळे थोडंसं तुम्ही ओवा आणि मीठ टाकून बघा हवं तर खूप छान चवीला लागतो. तर इथे मी माझ्या पद्धतीने दाखवत आहे आमरस. तर आम्ही असाच बनवतो आणि त्यामध्ये मी साखर थोडी ॲड केली आहे, थोडं थंड पाणी ॲड केलं आहे, दुधाचा वापर केलेला नाही आहे आणि थोडी वेलची पूड, पुन्हा ओवा टाकलेला आहे मी छोटा एक चमचा. त्यानंतर इथे मी ब्लॅक सॉल्ट टाकलेला आहे. तर कुठल्याही बघा गोड पदार्थाला थोडंसं मीठ टाकलं तर त्याची चव दुप्पट वाढते, त्यामुळे मी इथं थोडं ब्लॅक सॉल्टचा वापर केलेला आहे आणि खूप छान चवदार बनतो. तुम्ही करून बघा अशा पद्धतीने. तर आता मी ते मिक्स करून घेतलेलं आहे, चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडंसं थंड पाणी ॲड करायचं आहे आणि पुन्हा आमरस झाल्यानंतर फ्रीजमध्ये ठेवायचा आणि थंड थंड असं सर्व करायचा. खूप छान चवीला होतो, नक्की ट्राय करून बघा. चॅनलवर नवीन असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बाजूचं बेल आयकॉन ऑलवर सेट करा. त्यात आपला आमरस तयार झालेला आहे आणि आपण आता मस्त असा थंड थंड सर्व करूया. तर तुम्ही पुरीसोबत, चपातीसोबत, कशासोबतही खाऊ शकता. Thank you.